नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस अंतर्गत महत्त्वाचे अपडेट आहे. तुम्ही सुद्धा फॉर्म भरला असेल तर त्याचे जे काही प्रवेशपत्र आहे ते उपलब्ध झालेले आहेत आणि पाच फेब्रुवारीपासून याचे जे काही एक्झाम आहे ते सुरू होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी जे काही admit कार्ड आहे ते कशा पद्धतीने डाउनलोड करायचं मोबाईलमध्ये याबद्दलची संपूर्ण अशी माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या इतर कोणी मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती अवश्य शेअर करा. प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी या वेबसाईटवरती यायचं आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इथे आल्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड जो की तुम्हाला तुमच्या मेलवरती मिळून जाईल, तो इथे I D password टाकून कॅप्चा आहे तसा टाकायचा आहे आणि इथे लॉग इन नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही यामध्ये सक्सेसफुल लॉग इन होऊन जासाल. इथे तुमची डिटेल दाखवण्यात येईल, पर्सनल डिटेल. त्यानंतर तुम्हाला अप्लाय पोस्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. यामध्ये तुम्ही कोणकोणत्या पोस्टसाठी अर्ज केला आहे ते पाहायला मिळेल. त्यानंतर ॲक्शनच्या खाली एक ऑप्शन आहे, डोळ्यासारखं चिन्ह आहे, इथे क्लिक करायचं आहे व्ह्यूचं. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा तीन टॅब ओपन होईल, ॲप्लिकंट डिटेल, admit कार्ड आणि पेमेंट स्लिप. तर यामध्ये तुमचा जे काही फॉर्म भरला होता तुम्ही ॲप्लिकंट डिटेलमध्ये संपूर्ण याची डिटेल दाखवेल. त्यानंतर सेकंड नंबरचा admit कार्डचा ऑप्शन आहे, या admit कार्डवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमचं admit कार्डचं जे काही सेंटर, admit कार्डवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही सेंटरचं नाव आहे आणि कोणत्या पोस्टसाठी फॉर्म भरला होता ते इथे दाखवण्यात येईल. आणि त्यानंतर तुम्हाला admit कार्ड इथे खाली ब्ल्यू रंगाचा ऑप्शन आहे, या ब्ल्यू रंगाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं admit कार्ड डाउनलोड होऊन जाईल. तसेच इथे डेटसुद्धा दाखवण्यात आलेली आहे तुमची एक्झामची, या ठिकाणी सेंटरच्या खाली तुम्ही पाहू शकता. तर आता पी डी एफ स्वरूपात हे डाउनलोड झालेलं आहे. त्यानंतर याला तुम्हाला ओपन करायचं आहे. admit कार्ड तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झाल्यानंतर अशा पद्धतीची पी डी एफ ओपन होईल. यामध्ये तुमचं नाव, फोटो आणि सिग्नेचर दिसेल. बाजूला तुम्हाला तसाच फोटो आणि सिग्नेचर करायची आहे. त्यानंतर तुम्हाला खाली इथे इन्स्ट्रक्शन आहेत काही, ते इन्स्ट्रक्शन तुम्हाला वाचायचे आहेत. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे कलर प्रिंटमध्ये तुमचं admit कार्ड जे आहे ते परीक्षेला कलर प्रिंट घेऊन द्यायचे आहे आणि जे काही I D proof असेल ते तुम्हाला सोबत नेणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीचे काही इन्स्ट्रक्शन आहे ते वाचायचे आहेत तुम्हाला आणि नंतर एक्झामला जायचं आहे. तसेच याच्यावरती जी काही डेट आणि टाईम आहे त्या अगोदर तुम्हाला इथे वेळेवर हजर राहणं कंपल्सरी आहे, उपस्थित राहणं सेंटरवरती. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे admit कार्ड काढायचं होतं. जे कोणी आपले मित्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.